तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूसमध्ये भाजपची शक्तीप्रदर्शन रॅली. सोनाली नलवडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल, दिग्गज नेत्यांची उपस्थिती. पलूस नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत सोनाली सागर नलवडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात आणि भव्य शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सोनाली नलवडे यांनी पलूस शहरातील श्री धोंडीराज महाराज मंदिरात दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. त्यानंतर ढोल ताशे, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि भाजपच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यासोबतच नगरसेवक पदासाठी भाजप कार्यकर्त्यांनीही उत्साहात अर्ज दाखल केले. महिलांसह तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग विशेषतः मोठा दिसून आला. भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, क्रांती साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी उद्योजक सर्जेराव नलवडे, प्रशांत दमामे, मिलिंद पाटील, रामानंद पाटील, संजय एसुगडे, संदीप मोरे, अमृत माळी, सुरेंद्र चौगले, उद्योजक गणेश नलवडे तसेच मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या भव्य शक्ती प्रदर्शनातून पलूस नगराध्यक्ष पदावर भाजप गंभीरपणे लक्ष केंद्रित करत असल्याचे स्पष्ट झालं असून पुढील निवडणुकीत संघर्ष चुरशीचा होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
आज पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवार सौ सोनालीताई नलवडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी आज पलूस आणि या ठिकाणी खरोखर जर वातावरण बघितले, आजची पदयात्रा जर आपण बघितली तर महिलांची लक्षणीय उपस्थिती त्या ठिकाणी होती. त्याचबरोबर युवक, त्याच पद्धतीने ज्येष्ठ लोकांचा सहभाग मोठ्या पद्धतीने होता. आणि पलूस शहरवासियांचं नेमकं काय कल आहे हे आपल्याला या रॅलीतून समजलं असेल. निश्चितपणानं मला आशा आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विकास कामांचा जो धडाका या देशामध्ये लावलेला आहे, त्यांचा निकाल काल आपण बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितला. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा असणारी आपली महायुती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या, त्याचबरोबर असणारे आमच्या अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या असणाऱ्या महायुतीच्या विकास कामांच्या जोरावर पलूस शहरामध्ये सुद्धा निश्चितपणानं चांगला ऐतिहासिक बदल घडेल असा मला या ठिकाणी ठाम मला विश्वास वाटतो. आणि या ठिकाणी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. सर्वांना शुभेच्छा.
पलूसमध्ये महायुती झाली नाही का?
अजून सुद्धा लक्षात घ्या की महायुतीचा प्रयत्न वरिष्ठ पातळीवर सुद्धा सुरू आहे. या ठिकाणी आमचे नेते पृथ्वीराज बाबा, शरद भाऊ लाड, त्याचबरोबर संग्रामभाऊ देशमुख हे सर्वजण कसे सगळेजण एकत्र येतील ह्यासाठी प्रयत्न करत आहेत. निश्चितपणानं महायुतीकडे असणारा उमेदवारांचा कल पाहता प्रचंड या ठिकाणी मागणी महायुतीच्या सर्वच नेते मंडळांच्याकडे असल्यामुळे थोडंसं मागं पुढं होतंय, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आम्ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी शहरामध्ये.
सोनालीताई नलवडे यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, त्याचप्रमाणे आमचे क्रांती कारखान्याचे चेअरमन आदरणीय शरद भाऊ लाड आणि आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकांचा फार मोठा उत्साह आहे. जवळजवळ आम्ही आज बेचाळीस अर्ज भरतोय एकवीस जागांसाठी आणि त्यामुळं आज इतका पलूसमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि जवळजवळ आज आम्ही आचारसंहितेचा भंग होईल म्हणून बऱ्याच लोकांना येण्यासाठी गाड्या जमा करण्यासाठी आम्ही थांबवले, अन्यथा याच्या पाच पट गर्दी या ठिकाणी दिसली असती आणि आजपासून आमची सगळी मंडळी या ठिकाणी कामाला लागली.
आज या ठिकाणी पलूस नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सोनालीताई नलवडे यांचा अर्ज अतिशय मोठ्या संख्येनं महिलांच्या प्रचंड उपस्थितीत भरला. खरं सांगायला गेलं तर या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जे उद्रेक जनतेचा आहे त्या उद्रेकाचं एक छोटं रूपांतर आज बघायला मिळालं आहे. त्याच्यावर नक्कीच या मतात रूपांतर होईल आणि निश्चितपणाने ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात पडलेली लवकरच दिसेल.
सागर नलवडे, आदरणीय पृथ्वीराज बाबा देशमुख, आदरणीय सम्राट बाबा महाडिक, आदरणीय आपले शरद भाऊ लाड यांचे आणि आपले सर्वांचे लाडके अण्णा नलवडे अण्णा यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मी नगर अध्यक्षपदाचा अर्ज दाखल केला आहे. रॅलीमध्ये लक्षणीय अशी महिलांचा सहभाग, युवा पिढीचा सहभाग आणि ज्येष्ठ मंडळींचा सहभाग होता. आज असं पलूसमध्ये कित्येक वर्षांना अशी रॅली निघाली असेल अर्ज दाखल करताना की त्यामध्ये महिलांचा इतका सहभाग दिसला. तरी जनतेचा मत घेऊन जनतेचा कौल असा आहे की आप त्यांना काहीतरी नवीन बदल घा हवा आहे. ते आपल्या देशामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि आपण पलूसमध्येही भाजपचं सरकार आणायचं आहे. त्या आपल्या दहा वर्षात पलूसचा काहीही विकास झालेला नाही. पलूस आहे तिथंच आहे, अजून पलूसची काही प्रगती नाही. आणि पलूसचा जर खरंच आपल्याला विकास करायचा असेल, एक ऐतिहासिक विचार करू, त्यासाठी भाजपचं असणं, भाजपची सत्ता असणं, भाजपचं सत्तांतर होणं, भाजप सत्तेमध्ये येणं हे खरंच गरजेचं.